Wadner Bhairav police Thane हद्दीत तपनपाडा दुधखेड शिवारात काही संशयित गांजाची शेती करत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा व वडनेर भैरव पोलिसांनी तपनपाडा दुधखेड शिवारातील इसम रवींद्र नामदेव गांगुर्डे, वय 40, राहणार तपनपाडा दुधखेड चांदवड याच्या मालकीच्या शेतात गट नंबर 83 व 84 या ठिकाणी छापा टाकला. सदर छाप्यात 215 किलो वजनाची 65 गांजाची झाडे, किंमत रुपये 12,93,060चा अवैध साठा जप्त करण्यात आलाय. यातील इसम रवींद्र गांगुर्डे हा त्याच्या स्वतःच्या शेतात टोमॅटोच्या लागवडीमध्ये गांजाच्या झाडांची बेकायदेशीररित्या लागवड करून विक्री करण्याच्या उद्देशाने जोपासना करताना मिळून आला. त्याच्याविरुद्ध वडनेर भैरव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील आरोपी सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास चालू आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंढे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश जाधव तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस हवालदार सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, सतीश जगताप यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे.